हाय फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत इयत्ता सहावीतील तिसरा चॅप्टर पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे Integers. ते काय असते? पूर्णांक संख्या म्हणजे शून्य, धनसंख्या, ऋणसंख्या मिळून पूर्णांक संख्या बनलेली असते. आता पूर्णांक संख्यामध्ये घटक आहेत हे काय? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा अशा अनंत संख्या आहेत. नैसर्गिक संख्यामध्ये झिरो येत नाही म्हणून तो ते वेगळ्या केलेल्या आहेत. नैसर्गिक संख्यामध्ये झिरो येत नाही, त्या एकपासून सुरू होतात, तर अनंत अशा नैसर्गिक संख्या आहेत. आता पाहू आपण पूर्णसंख्या. पूर्णसंख्या म्हणजे ज्या संख्येची सुरुवात झिरोपासून होते, ज्या संख्येत झिरो ज्या संख्येत सुरुवात झिरोपासून होते ते संख्या पूर्णसंख्या असतात. झिरो, एक, दोन, तीन, चार अशा पूर्णसंख्यासुद्धा अनंत संख्या आहेत. पूर्णसंख्या आणि नैसर्गिक संख्यामध्ये फरक एवढाच आहे, नैसर्गिक संख्यामध्ये झिरो येत नाही आणि पूर्णसंख्यामध्ये झिरोपासून सुरुवात होते नैसर्गिक संख्या पूर्णसंख्यांची, आणि नैसर्गिक संख्यांची सुरुवात एकपासून सुरू होते. ऋणसंख्या. ऋणसंख्या म्हणजे काय? वजा एक, वजा दोन, वजा तीन अशा ऋणसंख्या ऋणसंख्यासुद्धा अशा अनंत अशा संख्या आहेत. आणि धनसंख्या, धनसंख्या म्हणजे ज्यांच्यासमोर अधिकचं चिन्ह लागलेलं गेलं आहे त्या संख्यांना धनसंख्या म्हणतात. आता पहा, हा इथं झिरो दिलेला आहे. झिरोपासून जसं जसं उजव्या हाताकडं पुढे झाला आपण तसं तसं धनसंख्या सुरू होतात, आणि झिरोपासून जसं जसं आपण डाव्या साईडला येतो तसं तसं ऋणसंख्या तयार होतात. झिरोपासून उजव्या साईडला आपण धनसंख्या ज्या सुरू होतात त्यांची किंमत वाढत चालत राहते. झिरोपासून एक, दोन, तीन, चार अशी वाढत चालते. आणि झिरोपासून जे डाव्या साईडच्या संख्या असतात वजा एक, वजा दोन, वजा तीन यांची किंमत कमी कमी होत जाते. ऋणसंख्या मायनस हे झिरोपासून डाव्या साईडला जसं जसं पुढं पुढं जात असाल मायनस एक, मायनस दोन, मायनस थ्री, मायनस मायनस चार, मायनस पाच असं जिथं जित जितक्या लांब जाताल तितकी तितकी व्हॅल्यू कमी होत जाते, म्हणजे किंमत कमी होत जाते. आणि जसं जसं झिरोपासून उजव्या साईडला प्लस एक, प्लस दोन, plus three, plus four, plus five असं जितक्या पुढं पुढं जाल तितकी किंमत वाढत जाते. मग आता इकडे पहा, जर वजा शंभर जर वजा शंभर किंवा वजा दहा यापैकी कोणती मोठी संख्या असेल? वजा शंभर मोठी असेल की वजा दहा मोठी असेल? तर या संख्येमध्ये वजा दहा ही संख्या मोठी आहे, वजा शंभर ही संख्या छोटी आहे. आणि वजा अधिक शंभर अधिक दहा या दोघांपैकी कोणती मोठी असेल? मग अधिक दहा ही संख्या मोठी आहे. धनसंख्या आणि ऋणसंख्या यातील फरक हाच आहे. ऋणसंख्या जसं जसं वाढत पुढं जातील, जसं वजा चार वजा पाच वजा सहा तसं तसं त्यांची व्हॅल्यू कमी कमी होत जाते. आणि धनसंख्या जसं जसं पुढं जातील, एक अधिक एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, तसं तसं धनसंख्यांची व्हॅल्यू वाढत जाते. आता आपण पाहू पूर्णांक संख्यांची बेरीज, ॲडिशन ऑफ Integers. आता पहा, आठ अधिक सहा किती झाले? चौदा झाले. अधिक नऊ अधिक वजा तीन बराबर किती झाले? अधिक सहा. इथं वजा आहे पण चिन्ह कशात द्यायचं आहे? मोठ्या संख्येचं. आता पहा, पाच अधिक वजा सहा, उत्तर काय आलेलं आहे? वजा एक. कशामुळं? कारण या दोघांच्या बेरजेमध्ये ज्या संख्येला मोठ्या संख्येला जे चिन्ह असते तेच येणाऱ्या उत्तराला उत्तराला चिन्ह लागत असते. मग आता याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? वजा सहा. मग हे सहा आहे, मग सहाला कोणतं चिन्ह आहे? वजाचं, त्यामुळे उत्तराला सुद्धा वजाचं चिन्ह लागणार. आता इथे पहा, सात वजा सात अधिक दोन काय उत्तर आहे? वजा पाच. कशामुळं? वजा अधिक काय येणार? वजा येणार. एक बेरजेचं आणि एक एक जर वजाबाकीचं चिन्ह असेल तर त्यांच्यामध्ये वजाबाकी होते. आता पहा, आता इथं काय आलं उत्तर? पाच आलं. चिन्ह वजाबाकीचं कशामुळे लागलं? कारण मोठ्या संख्येला कशाचं चिन्ह आहे? वजाबाकीचं. आता पहा आपण इथं वजा आठ अधिक झिरो म्हणजे काय येणार उत्तर? आठ अधिक झिरो म्हणजे आठच येणार. चिन्ह कशाचं आहे? मोठ्या संख्येला वजाबाकीचं, त्यामुळे इथं काय लागलं? वजाबाकीचं चिन्ह. आता इथे पहा, वजा पाच अधिक वजा दोन. आता इथे पहा, इथे अगोदर अधिक आहे, बेरीज दिलेली आहे यांच्यामध्ये, आणि हे चिन्ह आणि हे चिन्ह हे दोन चिन्ह मिळून परत बेरीज झालेली आहे. मग यांच्यामध्ये काय होणार? बेरीजच होणार. जर एकच चिन्ह असतं एका संख्येला तर यांच्यामध्ये वजाबाकी झाली असती, पण इथं काय आहे? दोन वजाचे चिन्ह असल्यामुळे यांच्यामध्ये बेरीज होणार. मग करा आता काय येणार? पाच अधिक दोन सात, सातला वजाचे चिन्ह लागलं. कशामुळं? मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह आहे. कळालं? आता पाहू आपण विरुद्ध संख्या म्हणजे अपोजिट नंबर. विरुद्ध संख्या शून्यापासून सारख्याच अंतरावर विरुद्ध दिशांना असतात. म्हणजे इकडे बघा कसं, आता हे बघा विरुद्ध संख्या जी आहेत, ही आहे शून्य, शून्यापासून एक अधिक एक अधिक एकची विरुद्ध संख्या कोणती असणार?
वजा एक. आता इकडे आहे अधिक दोन. अधिक दोनची विरुद्ध संख्या कोणती असणार? वजा दोन. कोणती असणार? वजा दोन. आता इथे पहा अधिक तीन. अधिक तीनची विरुद्ध संख्या कोणती? वजा तीन. आता इथे पहा अधिक चार. अधिक चारची विरुद्ध संख्या कोणती? वजा चार. कळालं? आणि काय असते माहिती आहे का, ज्या विरुद्ध संख्या आहेत त्यांची बेरीज हमेशा शून्य येते. कशामुळं? कारण हे अधिक असते आणि हे वजा असते आणि संख्या तर सेमच असतात, त्याच्यामुळे यांच्यामध्ये वजाबाकी होतात. एक वजा एक, वजा एक अधिक एक काय येईल? वजा एक अधिक एक काय येईल उत्तर? वजा अधिक वजा, मग याच्यात वजाबाकी होईल, काय येईल मग? शून्य. कळालं? आता पाहू आपण पूर्णांक संख्यांचा लहान मोठेपणा, ऑर्डर रिलेशन इन Integers. आता पहा, आता इथं शून्यापासून अधिक एक, अधिक दोन, अधिक तीन, अधिक चार ह्या संख्या दिलेल्या आहेत. मी मगाशी सांगितलं की जसं जसं शून्यापासून पुढं पुढे इकडं जाल उजव्या साईडला तसं तसं किंमत वाढत जाते आणि शून्यापासून जसं जसं इकडं मायनस साईडकडं जा जाल किंवा डाव्या साईडकडं जाल तसं तसं व्हॅल्यू कमी होत जाते. आता पहा, शून्यापासून अधिक एक, अधिक दोन, अधिक तीन ग्रेटर दॅन आहेत की नाही? शून्यापासून मोठं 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 आणि इकडं शून्यापासून लहान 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 लहान. आता शून्यापेक्षा वजा एक लहान आहे आणि वजा एकपेक्षा वजा चार हा लहान आहे. वजा एकपेक्षा वजा चार लहान आहे. कळालं? जसं जसं शून्यापासून इकडे जाल तसं तसं किंमत वाढत जाते आणि जसं जसं शून्यापासून इकडे जाल डाव्या साईडला तसं तसं किंमत कमी होत जाते. आता इथे पहा, वजा चार वजा तीन याच्यातले मोठी संख्या ओळखायची आपल्याला. जी मोठी संख्या असेल त्याकडे चिन्ह करायचं आहे. मग कोणती आहे मोठी? चार. इथे पहा, इथे पण चार. आता इथे पहा, वजा एक आणि शून्य. शून्य मोठा आहे की वजा एक? ऑफकोर्स शून्य मोठा आहे, कारण वजा एक शून्याच्या डाव्या साईडला आहे. आता इथे पहा, वजा बारा सात अधिक सात, याच्यासमोर कोणतं चिन्ह नाही आहे. या सातच्या समोर कोणतंच चिन्ह नाही आहे, म्हणजे कोणतं चिन्ह असते? अधिकचं चिन्ह असते, प्लसचं चिन्ह असते. ज्या संख्येच्या समोर कोणतंच चिन्ह नाही आहे त्या सं ती संख्या हमेशा धनसंख्या असते, म्हणजे त्या संख्येच्या समोर प्लसचं चिन्ह असते. मग या दोघांपैकी पेक्षा कोणतं कोणतं मोठं आहे मग? अधिक सात. वजा सात कशामुळं? कारण तो शून्याच्या डाव्या साईडला आहे आणि वजाचं चिन्ह आहे, तो ऋण आहे, त्यामुळे ती संख्या छोटी असणार.
आता पहा, पूर्णांक संख्यांची वजाबाकी, सबस्ट्रॅक्शन ऑफ Integers. काय येईल? वजा वजा वजा. आता इथे पहा, वजा वजा वजा, हे वजा हे वजा अधिक झालं आणि परत हे वजा वजा, काय येईल? वजाच. अधिक अधिक वजा काय येईल? अधिक अधिक वजा, वजाच येईल. वजा अधिक वजा काय येईल? हे अधिक आणि ह्या दोघांचं दोन वजाबाकीचे चिन्ह असेल तर दोघांचं मिळून अधिकचं चिन्ह होते. काय येईल? अधिक. आता पहा, वजा नऊ वजा वजा चार काय येईल यांच्यामध्ये? वजाबाकी येईल. नऊमधून चार गेले, पाच राहिले. पण कोणते पाच राहिले? मायनस पाच, कारण ह्या ही जी या दोघांपैकी जी मोठी संख्या आहे, तसं तर दोघांनाही वजाबाकीचं चिन्ह आहे, पण संख्यामध्ये दिलेल्या गणितातील संख्यामध्ये जी संख्या मोठी आहे त्या संख्येला जे चिन्ह आहे तेच येणाऱ्या उत्तराला चिन्ह असते. आता इथं वजा चार वजा वजा नऊ, आता किती राहिले? नऊमधून चार गेले पाच. संख्या मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? वजाचं, म्हणून ते वजा पाच आले. आता हे पहा, अधिक नऊ वजा अधिक चार काय आहे मग? उत्तर अधिक पाच, कारण मोठ्या संख्येला अधिकचं चिन्ह आहे म्हणून उत्तर काय आलं? अधिक पाच. याच्या दोघात वजाबाकी झाली, पण मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? अधिकचं, त्यामुळे इथं पण अधिकचं चिन्ह आलेलं आहे. आता इथे पहा, अधिक नऊ वजा वजा चार. आता हे अधिक तर आहेच, पण हे वजा आणि हे वजा मिळून काय होणार? यांची बेरीज होणार. हे अधिक नऊ जशाच तसे, हे वजा आणि हे वजा मिळून बेरीज होणार. मग किती झाली बेरीज? तेरा झाली. मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? अधिकचं, त्यामुळे अधिक तेरा. Thank you for watching. Video आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you for watching.